संधी द्यायची नाही, घाई गडबड गोंधळ करायचा नाही. जे ग्राउंड दिलंय त्या ग्राउंडवर राहायचं आणि झोपायचं. तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं? मी जर आझाद मैदानाला नसतो तर. आता मी आझाद मैदानाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून पन्नास किलोमीटर बिनधास्त झोपा. तुम्ही म्हणायचं आपला पक्ष तिथे झोपलेला, आम्हाला काय टेन्शन नाही. आणि अशी अवलाद आहे, मॅनेज होत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. शेवटी येऊन आलं तर मरण येईल, मी भोगायला तयार आहे. पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या, पाच रुपयात दहा रुपयात तुम्ही आझाद मैदानावर येता. बिनधास्त गाड्या लावायच्या, रेल्वे यायचं जायचं, संध्याकाळी रेटून जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं. कारण इकडे पाऊस अचानक येतो आणि अचानक जातो, त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. चालू काही झालं माझ्या समाजाला किंमत द्या. पुन्हा एकदा सांगतो, समाजाने खूप विश्वासाने आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलं. समाज मिनिटा मिनिटाला आपली खबर घेतोय. समाजाला आशा आहे, लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील. म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा, गोंधळ गडबड नाही, गाड्या हवेवर लावायच्या नाही, पार्किंग मध्ये ठेवायच्या. पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे, बरोबर का? पुढे जाते अधिकृत आहेत ना, अधिकृत पार्किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही. इथं पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील. मुंबईकराला त्रास झाला नाही पाहिजे, जबाबदारी आपली. महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान. आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग इथं जवळ कुठं असेल पाच पाच किलोमीटरवर, दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस किलोमीटर बस झालं, वीस किलोमीटर दोन किलोमीटर फक्त. अहो बाबा साहेब, आम्ही त्याच्यापेक्षा लांब करतो, जाऊ दे. बरं वाशिक वाशिक अरे वाशिक जाऊन झोपा काही सकाळी आहो जमन ना. हा काय जण वाशिक झोपा, सकाळी निघाली तिकडे रेल्वे खाल्लं.
फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही. मला आता मी उपोषण सुरू झाले दहाला, मला बोलणं सुद्धा चालत नाही, पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा. या समाजाला आडमुठं समजू नये. आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं, आणि या बादर पठ्ठ्यांनी करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी. आता त्यांनी सहकार्य केलं, आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या. आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे, पोलीस म्हणले पाहिजे चायला पहिल्यांदा बाथरूम घेऊन होतो तर ते उभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब पुढे. इतकं सहकार्य करायचं. सरकार आठ मिनिटं शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आहे ना. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी शांततेत यायचंय जायचंय. ज्यांना गावाकडे जायचंय एकोणतीसला वाटा लावायला येणार होते त्यांनी वापस जा. काही आणखी वाशी बिशी जावे असं कळाले फोनवर तिकडेच एक कोटी आणखी दहा पाच लाख लाख लोक तिकडेच झाले. ज्यांना वापस जायचं ते वापस जा, सोडायला आलेले. आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाही. काय हरकत नाही, काय हरकत नाही, ओके, काय हरकत नाही, मान्य केलं तुमचं, ओके. आता फक्त तुम्ही मी सांगितलं मान्य करायचं. मी सांगायला शब्दाच्या पुढे जायचं नाही, नाही समाजात वाटोळं होईल. गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड्या आहे, बिनधास्त ग्राउंडवर लावून द्यायचा आणि खुशाल पसरायचं तिकडे. हा चलो, आता मी उपोषणाला बसतो. सरकारला एक शेवटची विनंती करतो, मायबाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब, आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या मरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार नसता मंगळवारपासून आणखी करोडो मराठी इकडे येणार असेल. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझा दौलत नाहीये. मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि ते जर तुम्ही त्याच्याच राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मला जागे जातच नाही. मी या ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडाल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही.
म्हणून सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणं याच्यापेक्षा काही सांगू शकत नाही. आणि पोरांना पुन्हा एकदा सांगतो, एकाही पोलिसाचा आता फोन आला नाही पाहिजे, कारण मला फोनवर बोलता येत नाही. मी आता उपोषणाला बसणार, तब्येत खराब होणार. म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळे महाराष्ट्रातला सगळे महाराष्ट्रात मराठीची लाट उसळली उपोषणाला बसल्यामुळे. म्हणून तुम्ही सगळेजण काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा नेऊन आपण आपल्या ठेप्याला दोन घंट्यात पूर्ण मुंबई जाम झाली, मोकळी झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा येऊन बसायचं तर बसा, पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाड्या पहिला काढून ते सांगतील तिला नेऊन लावा. तिथून आपण एस टी नेऊ नाहीतर रेल्वे नेऊ. धन्यवाद. जय शिवराय. उपोषण सुरू झालं.